नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आणि सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, आमच्या इथं सगळे तयारी चालले गणपतीची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता आम्ही चाललोय गणपती बाप्पाला आणायला. तर चला आपण आता पुढे भेटू. चला, नवरदेव आलेले आहेत नटून बिटून एकदम.
मी गाडी बघितलं करणार कोण होता. अजून कोण आहे? बालेकर कुठे आहे?
ठाकूर साहेब.
बोला.
जरा असा पुजारी साहेब.
गाडीत बसू देत मग काय हे काय मालक माहिती नाही. गाडीत बसू देत, बसल्यावर मग बघायचं.
सानूबाई आणि सोन्या पण तयारीला गणपती बाप्पाला आणायला. चला, आणि इकडं पूजेची तयारी आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया. तर चला, आम्ही आता आलोय मूर्ती घ्यायला. हे बघा कशा मूर्ती आहेत, एकदम छान. एक नंबर. आणि हे सगळे आमची गँग आहे. से हाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. हे एक छान छान मूर्ती आहे बघा, एक नंबर.
मोरया.
असं काय कोणी
कोणी कोणी काय करू बसायचं घ्या.
या सगळ्यांना थोडा थोडा घ्या, नाहीतर मग
तू गाडीपर्यंत घ्या थोडं थोडं सगळं.
गाडीपर्यंत घ्या. नाही नाही, एक जण घेऊ देत, सुटसुटीत जाईल. इकडे घ्या, इकडे घ्या करण्यात ते इसकटून जाईल. हा, तिथं गेल्या गेटवर घ्या. गेटवर काय घेणार ते घ्या. तिथं गेटच्या आत काय ते सगळी घेऊ दे बारका पोरांचं.
गाड्या तर एकसारख्या एकाच रूटला जाऊ द्या ना कुठल्या तरी. गाड्या आता मागे
गाडी सोबत सोबतच घ्या.
व्हिडिओ पण गाडी एकाच रूटला जाऊ द्या ना.
याला काय आहे किती वेळा?
बाप्पाला आता आपण घेऊन जाणार आहे घरी.
सासरवाडीत मित्रांनो अजून धरा लागेल काय? धरायला धरा.
जरा जरा.
ह्या साईडला दोन करून दे. तुम्हाला
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा 1 2 3 4.
गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. या या, उतरा उतरा, गाडी जाऊ दे. हा, हळूहळू. हा, चला, आता आलोय आम्ही शिवराम हाईट्समध्ये. थांबा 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 इथं. तुम्ही गाडी आत घ्या, गाडी आत घ्या तुम्ही. हा लाव, चला जाऊ दे. भाजलं. सानवी इकडे. 6 जण झाले. हा, अजून एक जण कोणतरी, अजून एक जण.
अजून एक जण कोणी?
हो, थांबा की 2 मिनिटं साहेब, 2 मिनिटं, 2 मिनिटं बघ, सगळ्यांचा फोटो.
सगळ्यांचा कॉमन फोटो का?
नाही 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 नाही, तिथं नाही.
गेटवर घेऊन घे.
पाटलांच्या इथे पाटील पाटील.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया. इकडे इकडे पुढा करून ठेवा. इथे इथे इकडे या. रांगोळी आहे, रांगोळी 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 तोडोशला. हा असा असा हा ठेवा खाली, ठेवा तिथं. हा सेंटरला ठेवा, बरोबर पाटावर ठेवा व्यवस्थित. हा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. रांगोळी मस्त निघली ना, भारी झाली.
Smartest person I know. And he always said, you only make money in the equity market if you stay invested.
हा पाणी पाजणार की, टेन्शन नका घेऊ. गुरव गुरव.
ऐका ना.
उभा करू का उभा?
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हा, काढले.
रेकॉर्डिंग थांबवून चालू कर. तिकडं असा हे झाला बघा, थांबा, थांबा. हो, हो.
कृपादयाची सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
शिस्तात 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 बाळा.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
गणपती बाप्पा
मोरया. एक घे रे राम.
हे बाळा वारा आहे इकडे.
हा, फोडा फोडा फोडा.
एक, दोन, तीन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.